Mandal News मध्ये आपलं स्वागत आहे. बिहारमध्ये NDA ला बहुमत कसं मिळालं, महाआघाडीचा पराभव का झाला, शरद पवारांनी केलं निवडणुकीचं विश्लेषण. बिहारच्या निवडणुकीत विरोधकांच्या महाआघाडीचा पराभव का झाला, त्यामागील कारणं काय आहेत, याबाबत शरद पवारांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर भूमिका मांडली. बिहार विधानसभेच्या निवडणुकीत NDAनं मोठा विजय मिळवला, तब्बल 202 जागा जिंकल्या आहेत, तर विरोधकांच्या महाआघाडीला फक्त 35 जागांवरच समाधान मानावं लागलं. त्यामुळे बिहारच्या निवडणुकीत महाआघाडीला मोठा धक्का बसला. दरम्यान बिहार निवडणुकीच्या निकालावर राजकीय नेते मंडळी प्रतिक्रिया देत आहेत. या संदर्भात आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी प्रतिक्रिया देत बिहारच्या निवडणुकीच्या निकालाचं थेट विश्लेषण केलं आहे. बिहारमध्ये NDA ला एवढ्या मोठ्या प्रमाणात बहुमत कसं मिळालं, त्यामागील कारणं काय आहेत, तसेच बिहारच्या निवडणुकीत विरोधकांच्या महाआघाडीचा पराभव का झाला, याबाबत शरद पवारांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर भूमिका मांडली. बिहारमध्ये NDAच्या एवढ्या जागा जिंकून येण्यामागचं कारण तेथील महिलांना त्यांच्या खात्यात 10,000 रुपये देण्याच्या योजनेचा हा परिणाम असल्याचं शरद पवारांनी म्हटलं आहे. बिहारच्या निवडणुकीचं विश्लेषण कसं कराल असा प्रश्न शरद पवारांना विचारला, त्यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले, बिहारच्या निवडणुकीचं मतदान झालं त्यानंतर मी काही लोकांशी बोललो, त्यांच्याकडून मला अशी माहिती मिळाली की बिहारच्या निवडणुकीत मतदान महिलांनी हातामध्ये घेतलं होतं. अशी एक शंका होती की ज्या अर्थी महिलांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदानात भाग घेतला, याचा अर्थ महिलांना त्यांच्या खात्यात 10,000 रुपये देण्याच्या योजनेचा हा परिणाम असावा, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे.